मित्रांनो, या स्त्रीच्या छातीत एक भयंकर चमक निघते. तेवढ्यात तिचा मुलगा धावत पळत येतो आणि म्हणतो, कोमल, आईला हार्ट अटॅक आला आहे, मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. सासूबाई गेल्यानंतर सुनबाई देवाकडे प्रार्थना करते, हे देवा, आमच्या आईला लवकरात लवकर बरं कर. तेवढ्यात सुनबाई बघते, सासूबाई तर सोफ्यावर बसलेली आहे. सुनबाई आईला विचारते, आई तू केव्हा आली? तेव्हा सासूबाई म्हणते, कोमल मी आत्ताच आले. जा ती प्रॉपर्टीची फाईल घेऊन ये. कोमल, ही फाईल योगेशला दे आणि मला एक वचन दे, जर मी या जगात नाही राहिले तर तू माझ्या योगेशला पत्नीचे आणि एका आईचे प्रेम दे. तेवढ्या दरवाजाची बेल वाजते. तेव्हा कोमल दरवाजा उघडते तर तिचा नवरा खूप उदास असतो. तेव्हा कोमल विचारते, काय झालं? तेव्हा तिचा नवरा म्हणतो, आईची परिस्थिती खूप नाजूक आहे. तेव्हा कोमल म्हणते, हे काय म्हणता, आई तर आत बसलेली आहे. तेव्हा तिचा नवरा म्हणतो, असं कसं होऊ शकतं कोमल? तेव्हा कोमल म्हणते, आत्ताच आईने फाईल मागवली होती. नंतर दोघं जाऊन बघतात तर तिथं कोणीच नसतं. नंतर कोमल ती फाईल दाखवते जी आईने मागवली होती. मुलाला आश्चर्य होते, प्रॉपर्टीच्या पेपरवर आईने सही केली होती. तेवढ्यात डॉक्टरांचा फोन येतो, तुमची आई आता या.